नमस्कार, मी स्मिता. माझे Smitache vishwa या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. माझं एक छोटंसं टेरेस गार्डन आहे आणि त्याच्यात मी वर्षभर काही ना काही प्रकारच्या भाज्या घेत असते. आता नुकताच पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि मी आता भाज्यांची लागवड करणार आहे. तर त्याची जी पूर्वतयारी आपण करत असतो भाज्या लावायची, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, हे माझे सगळे असे थिक प्लॅस्टिकमधले कंटेनर मी घेतलेले आहेत. हे टोटल आठ आहेत. याच्यातल्या एका कंटेनरमध्ये मी घरीच खत तयार करते. ही बघा, ही आता मी सगळी माती अशी तयार करून घेतली. या मातीमध्ये मी घरगुती जे मी खत तयार करते ते, विकतचं थोडं खत, कॉकपीट आणि माती असं सगळं एकत्र मिश्रण करून ही माती आपली तयार झालेली आहे लागवडीसाठी. आज मी तुम्हाला कोथिंबीर कशी लावायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी हे वाटीभर धने घेतलेत. हे जे धने आहेत हे आपल्याला थोडेसे भरडून घ्यायला लागतात. त्याच्यासाठी मी हे धने असे थोडे थोडे करून आपले जे हे चॉपिंग पॅड त्याच्यावर घेतले आणि हा जो आपला बत्ता असतो त्यांनी हे असं थोडंसं हे करून घ्यायचं. म्हणजे एका धन्याचे दोन हे तयार होतात, एका धन्यापासून दोन बी तयार होतं. आता हे दोन दोन एका एका धन्याचे दोन दोन आपले तयार झालेले आहेत. म्हणजे एका धन्यापासून दोन बी तयार होतं, दोन रोपं येतील याची. तर हे जे धने आपण बत्त्याने रगडून घेतलेत ते पाण्यामध्ये आपल्याला रात्रभर भिजत टाकून ठेवायचे. त्याच्यावर आपण झाकण ठेवून रात्रभरासाठी हे बाजूला ठेवून देऊ. आता मी तुम्हाला उद्याला कोथिंबिरीची लागवड कशी करायची हे दाखवणार आहे आणि जसे जसे माझी मी रोपं लावत जाईल तशी तशी मी माझे व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करत जाईल. Please like, share and subscribe.